फिर एक बार, अब की बार, फिर एक बार. माझं भाषण सुरू करायच्या अगोदर तुम्ही तीन वाजता आलाय, माझ्या भाषणासाठी इथं थांबलात. मी भाषण संपल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या बरोबर फोटो घेणार, हे नक्की आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपल्या सगळ्यांना खरोखरच मी आपल्या सगळ्यांचं स्वागत, आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. मी पण दिलगिरी व्यक्त करतो, कारण थोडासा कार्यक्रमात बदल झाला म्हणून इथे यायला चक्क दीड ते दोन तास उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. व्यासपीठावरती असलेले सगळे मान्यवर, निलेशजी, राजेंद्र तेली, परत बाकी सगळेजण, अध्यक्ष प्रशांत सावंत, आमचे अतुल काळसेकर, माजी आमदार प्रमोद जठार आणि बाकी सगळे मान्यवर, समोर असलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून परत एकदा आपण लोकसभेच्या तयारीसाठी या ठिकाणी जमलो आहोत. सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, बूथ कार्यकर्त्यापासून ते राज्यस्तरीय कार्यकर्ते, आणि सगळ्यांच्या भाषणामध्ये एकच मुद्दा सांगितलाय की अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, हा नारा देण्यासाठी आपण इथं आलो आहोत. राजन तेली साहेब, जसं निलेश साहेबांनी सांगितलंय, आपण विधानसभेचं नंतर बघू, अगोदर सध्या लोकसभेचं बघू. आणि लोकसभेमध्ये आपल्याला तीनशे सत्तर भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायला पाहिजे आणि त्या तीनशे सत्तरमध्ये आपल्याला सिंधुदुर्ग मतदारसंघ हे कमळ फुलवायचं आहे. ही काळ्या दगडावरची रेस आहे, कोणी पण कुठल्याही तिकीट्स मागून द्या, ही तिकीट फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कमळासाठी. ज्यावेळी मुख्यमंत्री खुद्द इथे येतोय त्यावेळी तुमच्या लक्षात यायला पाहिजे, there is no compromise. मी येताना देवेंद्रजीकडे बोलून आलोय, कारण कोकणावरती आणि अन्याय होणार नाहीये, होय की नाही? खूप झालं आता, आम्ही खूप बघितलं. आता आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती आणि कोकणातल्या लोकांवरती पण अन्याय यापुढे होणार नाहीये. आता मोदीजी आहेत आणि निश्चितचरित्या आपल्या सगळ्यांना विश्वास ठेवा की यावेळी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ आपल्या कमळावरतीच लढणार आपण आणि आपला कार्यकर्ता यावेळी कमळावरती निवडून लोकसभेमध्ये जाणार हे निश्चित आहे. आपण बरेच जण म्हणजे वेगवेगळ्या कामासाठी गुंतला आहात. आपण बूथवरची सगळी कामं करतात. मी रत्नागिरीमध्ये बूथवरच्या कार्यकर्त्यांचा रिव्ह्यू घेतला, म्हणजे गाव चलो अभियानपासून सगळे मोर्चापर्यंत सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आणि एवढं चांगलं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि निश्चितरित्या हे चांगल्या वातावरणाचा आपल्याला वोटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आपण सदोदित म्हणतोय की अंत्योदय, ग्रामोदय आणि सर्वोदय, आपण भारतीय जनता पार्टीचं मूळ तत्व आहे अंत्योदय तत्वावरती काम करतोय. ज्याच्यापर्यंत कोणच पोचत नाही त्याच्यापर्यंत भारतीय जनता पार्टी, आणि ज्याच्यापर्यंत म्हणजे आज म्हणतोय कोणच पोचत नाही, म्हणजे एखादा अपंग आपला भाऊ असेल, विधवा बहीण असेल, एखादी म्हातारी आई बाबा असेल या पूर्ण गावामध्ये, पण त्याच्यापर्यंत मोदीजीच्या योजना कोणी पोहोचवल्या तर त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने पोहोचवल्या. त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि हे सगळं करत असताना ग्रामोदय म्हणजे ज्या गावामध्ये लाईट नव्हती, पाणी नव्हतं, वीज नव्हती, त्या गावामध्ये टॉयलेट नव्हता, घर नव्हतं, हे सगळं देण्याचं काम कोणी केलं तर मोदीजीने केलं. पण ते पोहोचवण्याचं काम कोणी केलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने केलं. आणि त्याचसाठी आज पूर्ण म्हणजे कन्याकुमारीपासून कन काश्मीरपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट तयार करायचं काम जर कोणी केलं असेल मा मोदीजीने केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, ह्युमन डेव्हलपमेंट एक खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या योजना आपण लोकांना सांगणं गरजेचं आहे. आणि त्याच सांगण्यासाठी मला वाटतं बूथच्या कार्यकर्त्याचे राहिलेले साठ दिवस, म्हणजे जसं आपण म्हणतोय की फक्त आता तीन तास आणि सहा तास चालणार नाही, जेवढे जास्त तास आपण काम करणार, जेवढ्या जास्त लोकांपर्यंत पोहोचणार, ती सगळी लोकं माननीय मोदीजीसाठी कमळाला मत मारायला तयार आहेत, या विकसित भारतासाठी कमळावरती मत द्यायला तयार आहेत. इथं असतील कोणी उबाठा असतील, सुबाटा असतील, अजून असे कोण कोण असतील, पण एक लक्षात घ्या, यावेळीचं मतदान हे विकसित भारतासाठी आहे. ज्यावेळी म्हणतोय आपण ते दिवस बघितलेत की निले आत्ता निलेशजी आठवण काढत होते, दोन हजार मी तर नऊ नाही चौदा, दोन हजार चार पासून चौदा हे काँग्रेसचं सरकार, यू पी एचं सरकार कुणाला आता आठवत नसेल. मी चॅलेंज देतोय की त्याने सुरू केलेल्या स्कीम योजनापैकी एक तरी योजना कोणी मला सांगावी. आज एकही योजना नाही आहे देशात, एक तरी योजना आहे का? या मनमोहन सिंगाच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये झालेली एक योजना असेल तर मला सांगा, आठवा, कारण ते खुद्द खासदार होते, त्यांनाच आठवत नाहीये. म्हणजे विचार करा तुम्ही. नाहीतर आज मी सांगतोय, प्रधानमंत्री आवास योजना असेल, ज्याच्यासाठी घर नसलेल्यांना घर दिलं, जिच्या घरामध्ये टॉयलेट नव्हता त्या बहिणीला माहिती आहे त्या टॉयलेटचं महत्त्व काय आहे, ज्याच्या घरामध्ये नळ नव्हता, हर हर घर नल से जल, जेव्हा चार किलोमीटर जाऊन एखादा पाणी आणावं लागत होतं तेव्हा त्या बहिणीला कळत होतं की हर घर नल से जल या योजनेचा फायदा किती आहे. उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत म्हणजे घरामध्ये L P G gas connection द्यायचं काम कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलं. तिला आपल्या चुलीवरती राणून राणून जेव्हा फुफ्फुसाचा कॅन्सर होत होता तिला त्या गॅसचं महत्त्व माहीत आहे. उजाला योजनेच्या अंतर्गत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये लाईट देण्याचं काम कोणी केलं असेल मोदीजीने केलं. त्यामुळे त्या घरातील मुलं ही शिक्षण घेऊ शकली. प्रधानमंत्री इन्शुरन्स योजनेच्या अंतर्गत कोणाचा ॲक्सिडेंट इन्शुरन्स जरी झाला, अडीच लाख रुपयाचा चेक बँक मॅनेजर त्याच्या घरात घेऊन जातोय आज, ही प्रधानमंत्री इन्शुरन्स योजना आहे. आणि पी एम ज्याला आपण जन आरोग्य कार्ड म्हणतोय की पाच लाख रुपये इन्शुरन्सचं कार्ड जर कोणी दिलं असेल तर ते मोदीजीने दिलं.
आहे का एखादी योजना मला सांगा तुम्ही? काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये सुरू झाली आणि आजपर्यंत राहिली अशी. अरे दहा वर्षाचा डिफरन्स आपल्याला त्यांना समजावून सांगावा लागेल. आणि हा दहा वर्षाचा म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस ते यू पी ए मनमोहन सिंगाचं सरकार, आता काहीतरी त्यांनी एन डी ए म्हणून इंडी इंडी काहीतरी सुरू केलेले आहे. कोण कुठे आहे कोणाला माहीत नाही आहे, तरी पण इंडी इंडी म्हणून चाललेलं आहे. आणि ज्यांच्याकडे नेतृत्व नाही आहे, म्हणजे ज्याच्या नेतृत्वाखाली कोणी कामही करायला तयार नाही आहे. मी तर महाराष्ट्रात भाषण करायला कधी कधी भीती वाटते, कारण सगळे तिकडे आलेले आहेत, कुणावरती बोलणार. पण तरी पण दोन हजार चार ते दोन हजार चौदा सांगा त्या सरकारबद्दल, कारण ती काँग्रेसची नीती होती, त्याने केलेल्या पॉलिसीज होत्या आणि त्याने केलेल्या रॉंग पॉलिसीजमुळे देश किती डबघाईत गेला ते सांगायची गरज आहे. आणि हे जर आपण नाही सांगितलं तर समजणार नाही. आजचा नवमतदार हा अठरा ते चोवीस वर्षाच्या कार्यकाळातला आहे. हा त्यावेळी त्याचं वय हे दहा बारा तेरा चौदा वर्ष होतं आणि त्याला चौदा वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या सरकारमध्ये असलेले स्कॅम समजत नव्हते, स्कॅन्डल समजत नव्हते. Two G scam, three G scam, coal scam, mining scam, कितीतरी स्कॅम होते. ते स्कॅम त्याला समजत नव्हते, ते स्कॅम त्याला समजावून सांगायची गरज आहे. आणि म्हणून हे कंपॅरिझन चार्ट जोपर्यंत तुम्ही त्याच्यासमोर ठेवत नाही तोपर्यंत चालणार नाही. म्हणून मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे, आपण ज्यावेळी त्याच्या घरी जातो त्यावेळा सांगा की ह्या सगळ्या योजना ज्या आहेत या माननीय मोदीजीच्या कार्यकाळात सुरुवात झाली. क्लीन इंडियापासून फिट इंडियापर्यंत, स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, मुद्रा योजना असेल, स्किल इंडिया असेल, डिजिटल इंडिया असेल, कितीतरी योजना आहेत. कुणासाठी योजना नाही आहे ते सांगा. या प्रत्येकासाठी वेगळी योजना आहे. शेतकऱ्यांसाठी असेल, मा-, मासेवाल्यांसाठी असेल, दूधवाल्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, प्रत्येकासाठी वेगळी योजना आहे. आणि आत्ता तर माननीय मोदीजीने पी एम विश्वकर्मा योजना काढली. पी एम विश्वकर्मा योजना काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पंगड जाती सांगितल्या होत्या. त्या योज-, त्या अठरा पंगड जातींना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. या अठरा पंगड जाती कुठल्या होत्या? कोण नावी होता, कोण शिंपी होता, कोण मछवारी होता, कोण होडी करणारा होता, कोण कुंभार होता, कोण चप्पल लावणारा होता. या सगळ्यांना एकत्र केलं होतं. आणि या सगळ्यांना आजपर्यंत कुणी न्याय जर दिला असेल तर तो मोदीजीने दिला. का मी सांगतोय तर आज अठरा ह्या विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत अठरा ट्रेड ज्या सांगितलेल्या आहेत, या अठरा ट्रेड शिंपी आहे, नावी आहे, होडी मेकर आहे, नेट मेकर आहे, मछुआरा आहे, फुलवाला आहे, या सगळेजण या अठरा ट्रेडमध्ये आहेत. त्यांना स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग करण्याचं काम जर कोणी केलं तर ते आत्ता सुरू झालेलं आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांना आयडेंटिफिकेशनचं काम, दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांना ट्रेनिंगचं काम, साडेसतरा हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती एकदा ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर डायरेक्टली डेपॉझिट होणार, परत घेण्यासाठी नाही. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांना एक लाख रुपये त्यांना लोन मिळणार आहे. आज एक लाख रुपये जर लोन घ्यायला झालं तर आपल्या बँकमध्ये आपला भाऊ तरी गॅरंटर राहतो का?
आता गॅरंटी कुणाची आहे? मोदीजीची गॅरंटी आहे एक लाख रुपये लोनसाठी. चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्ट आहे. पी एम विश्वकर्मासाठी लोन देणारी योजना जी आहे मोदीजीच्या गॅरंटीवरती आपल्याला लोन मिळतंय. म्हणून मित्र, माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, मी जास्त वेळ भाषण करणार नाहीये. मला माहिती आहे तुम्हाला भाषण ऐकून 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 कंटाळा असेल. आत्ता तर मागून तो सांगत होता कधीच कोणी त्याने भाषण केले नव्हते, त्याने पण आज करून टाकले. म्हणजे आपण कधी कधी म्हणतोय ना, म्हणजे चल आज तू ट्राय मार, त्यातला प्रकार आहे. त्याने सगळ्यांनीच भाषण बोलून झाली, म्हणजे एवढी भाषणं आज झालेली आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चा दोन हजार चोवीस या दोन्हीचं कंपॅरिझन करणं खूप गरजेचं आहे. सुपरफास्ट ट्रेन त्यावेळी किती होत्या? सुपरफास्ट ट्रेन त्यावेळी फक्त म्हणजे एक आणि दोन तीन हातावरती मोजणाऱ्या योजना होत्या. आज एटी थ्री शहरामध्ये सुपरफास्ट ट्रेन सुरू झाल्या. वंदे भारत होती का? मेट्रो ट्रेन होत्या का? फक्त तीन शहरामध्ये मेट्रो ट्रेन चालत होती. दिल्ली असेल, कलकत्ता असेल, बेंगलोर असेल. आज जवळपास वीसपेक्षा जास्त शहरामध्ये मेट्रो ट्रेन चालते. त्यावेळी आपण बघतोय की नॅशनल हायवे आत्ता तुम्ही बघितला, गडकरीजींच्या म्हणजे आशीर्वादाने आत्ता मी येत असताना, कारण एवढ्या स्पीडने आलोय त्यावेळेला म्हणजे अठ्ठावीस किलोमीटर पर डेला हा रस्ता तयार होतो. अठ्ठावीस किलोमीटर पर डे. त्यांच्या कार्यकाळामध्ये फक्त बारा किलोमीटर पर डेच्या स्पीडने रोड चालत होता. त्यावेळी चौऱ्याहत्तर एअरपोर्ट फक्त आपल्या देशामध्ये होते. आज दीडशे एअरपोर्ट आपल्या देशामध्ये आहेत. एअर कनेक्टिव्हिटी जी आपण करतोय त्या दीडशे एअरपोर्ट म्हणजे डबल दहा वर्षामध्ये त्याने गेल्या साठ वर्षामध्ये फक्त चौऱ्याहत्तर एअरपोर्ट आणि दहा वर्षामध्ये आपण बघितले तर दीडशे एअरपोर्ट म्हणजे किती पटीने डेव्हलपमेंट आहे या देशाची ती बघा. म्हणजे अशा पद्धतीने त्याने फक्त काहीच नाही, त्याने प्रत्येक प्रोजेक्ट इनकम्प्लीट होता, त्यांना फक्त फाउंडेशन स्टोन लावायचं काम होतं. आपण फाउंडेशन स्टोन लावतोय आणि त्याचं उद्घाटन सुद्धा फक्त आपण करतोय, ही मोदीजींची गॅरंटी आहे. प्रत्येक प्रोजेक्ट, ज्या प्रोजेक्टचा माननीय मोदीजी फाउंडेशन स्टोन घालतोय, पुढच्या तीन वर्षाच्या चार वर्षाच्या कार्यकाळात ठरलेल्या कार्यकाळामध्ये त्या प्रोजेक्टचं इनॉग्रेशन करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते मोदीजी करतोय. आपल्या देशाने फक्त म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर दुसऱ्या देशांसाठी टाळ्या वाजवायचं काम केलंय, आपल्या देशासाठी कोणी टाळ्या वाजवत नव्हतं. आज बघा, जी ट्वेंटीचं आयोजन असेल किंवा माननीय मोदीजी विश्वभर जेव्हा फिरत असतात त्यावेळा विश्वनेता म्हणून माननीय मोदीजी पुढे येत असतात. सगळ्या पूर्ण देशातलं, पूर्ण राज्य म्हणजे देशभर, पूर्ण जगभर माननीय मोदीजीचा वा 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 ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी माननीय मोदीजीचा खूप मोठा वावा होत असतोय. एवढा कधीच आपल्याला कॉग्निझन्स पूर्ण जगभर कधीही मिळाला नव्हता, तो आज या ठिकाणी आपल्याला मिळतोय.
आपण हे सगळं सांगत असताना म्हणजे आपण जनधन अकाउंट माननीय मोदीजींनी योजना काढली होती. प्रत्येकाला ज्याचा बँक अकाउंट नाही आहे त्या प्रत्येकाला सांगितलं की जनधन अकाउंट सुरुवात करा, की झिरो बॅलन्सवरती. लोकांनी काय विचारलं माहिती आहे का? आमचे कार्यकर्ते जेव्हा जनधन अकाउंट ओपन करायला जात होते, लोकांनी विचारलं, अरे झिरो बॅलन्सवरती काय अकाउंट ओपन होतंय काय? का आम्हाला उगाच काय शेंडी लावायला आला का? असं कधी होत नसतंय. पण ज्याने ज्याने आमच्यावरती विश्वास ठेवला आणि ज्याने जनधन अकाउंट ओपन केला, कोविडच्या कार्यकाळामध्ये आमच्या विधवा बहीण असेल किंवा आमच्या सिनियर सिटीजन्स असेल, त्या सगळ्यांच्या अकाउंटवरती दोन दोन हजार रुपये माननीय मोदीजीने डायरेक्ट ट्रान्सफर करायचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलं. दोन हजार चौदापर्यंत फक्त दहा कोटी लोकांचे अकाउंट्स ओपन झाले होते, फक्त दहा कोटी. आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, पन्नास कोटी लोकांचे अकाउंट्स हे आपल्या बँकमध्ये खाते बँक खात्यात ओपन झालेले आहेत. केवढा डिफरन्स आहे बघा. हा हे जर सांगायला गेलो तर आपण म्हणतोय की कितीतरी युवक माझ्यासमोर आहेत. स्टार्टअप नावाची गोष्टच नव्हती त्यावेळी. आज आपण startup India, standup India, Mudra loan, कुठल्याही बँकेत जावा, मुद्रा लोन मागा आणि मुद्रा लोन सांगा मला पन्नास हजार रुपये प बाल शिशु लोन पाहिजे, त्याच्यानंतर एक लाख द्या, दोन लाख द्या, कधीही गॅरंटर विचारणार नाहीत. गॅरंटर कोण आहे? मोदीजी गॅरंटर आहेत. कुठल्याही स्कीमसाठी आज आपण बघतोय की एखादा ॲग्रिकल्चरिस्ट असेल, एखादा दूधवाला असेल, एखादा मछुआरा असेल, त्याला किसान क्रेडिट कार्ड द्यायचं काम कोणी केलं? माननीय मोदीजीने केलं. काँग्रेसच्या सरकारच्या कार्यकाळात त्याची जमीन गहाण ठेवत होते, पैसे नाही भरले तर त्याची जमीन विकती घेत होते. आज त्याला जमीन गहाण ठेवावी लागत नाही. दूधवाल्याला असेल किंवा मछुआराला असेल, त्याला किसान क्रेडिट कार्डच्या वरती एक लाख रुपयाचा लोन जो आहे हा विदाऊट कोलॅटरल सेक्युरिटी मिळतोय, फक्त आणि फक्त मोदीजीच्या गॅरंटीवरती मिळतोय. अशा पद्धतीने म्हणजे या डबल इंजिनच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट ज्याला आपण म्हणतोय तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेला आहे. मेडिकल कॉलेजेस फक्त साडेतीनशे मेडिकल कॉलेजेस पूर्ण देशामध्ये होत्या, सातशेपेक्षा जास्त मेडिकल कॉलेजेस या ठिकाणी सुरुवात झालेल्या आहेत. सातशेपेक्षा जास्त म्हणजे ज्या एस ज्या डिस्ट्रिक्टमध्ये मेडिकल कॉलेज नाही त्या ठिकाणी प्रायव्हेट मेडिकल कॉलेज, मला वाटतं राणे साहेबांची कॉलेज पण याच टेन्युअरमध्ये सुरुवात झालेली आहे. कारण ज्या ठिकाणी एवढं जर इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार नाही तर ह्युमन रिसोर्स जो तयार करायला पाहिजे तो रिसोर्स तयार होणार नाही. स्किल डेव्हलपमेंटचं काम खऱ्या अर्थाने म्हणजे आपण म्हणतोय की हाताला ट्रेनिंग दिल्याशिवाय, स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग केल्याशिवाय त्याला काम मिळणार नाही. स्किल डेव्हलपमेंटची नवीन मंत्रालय सुरू करून प्रधानमंत्री कौशल्य योजना ही सुरुवात केली. खऱ्या अर्थाने हाताला काम द्यायचं काम जर कोणी केलं तर ते मोदीजीने केलेलं आहे.
काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये फक्त हात दाखवायचं काम केलेलं आहे त्याने, त्या हाताला काम कधी दिलेलं नाहीये. सांगावं त्याने, काढून बघा, कुठल्याही योजना नव्हत्या, कुठल्याही व्हिजन नव्हतं. आणि ज्या व्हिजनरी, ज्या आत्ता जो कोण भारत जोडो म्हणून फिरतोय ना, तुम्ही मुद्दामून बघा, सगळे काँग्रेसवाले त्याला सोडून जायला लागलेत. माझ्या मागच्या टेन्युअरमध्ये म्हणजे अपोजिशन लीडरसहित आठ जण इकडे आलेत आणि या टेन्युअरमध्ये परत एकदा अपोजिशन लीडरच्या सहित दहा जण भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत. माझ्यावरती प्रेमापोटी नाहीये, कुणासाठी आलेत? मोदीजीसाठी आलेत. या देशाचा जर विकास कोण करत असेल फक्त आणि फक्त मोदीजी, त्यांना विश्वास पटलेला आहे. राहुल गांधीवरती त्यांचा विश्वास राहिलेला नाहीये, काँग्रेसवरती त्यांचा विश्वास राहिलेला नाहीये. अरे जो नेता आपल्या कुत्र्याला घेऊन फिरतोय, कुत्र्याला ज्या बिस्किट देतोय त्याच काढून कार्यकर्त्यांना देतोय. हे मी खोटं सांगत नाहीये, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. कुत्र्याला एक बिस्किट देतोय, त्याने नाही खाल्ली म्हणून कार्यकर्त्याला देतोय. अरे एवढी वाईट परिस्थिती आहे ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला मान नाही. अरे भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, बूथ कार्यकर्ता एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतोय, तो मी आहे तुमच्या समोर उभा. आणि मुख्यमंत्री झालेलाही कार्यकर्ता वेळ आली की परत उपमुख्यमंत्री होऊ शकतोय. देवेंद्रजी तुमच्या समोर आहेत की जे जे काम देईल ते पार्टीसाठी काम करायला तयार आहोत. नेशन फर्स्ट, आपल्यासाठी देश प्रथम आहे, द्वितीय पार्टी, तृतीय आपण. आपण कुणीही वैयक्तिक कामासाठी नाही आहोत, देशासाठी काम करतोय. म्हणून तर भारतीय जनता पार्टीचे काम आपण सगळेजण करतात. आपलं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आहे, कारण आपण जे काम करतोय ते कुठल्याही स्वार्थासाठी काम करत नाहीयेत. आपण सगळेजण काम जे आहे या देशासाठी करतो आहोत. त्यासाठी या देशाचे विविध प्रश्न, सगळे प्रश्न माननीय मोदीजींनी सोडवलेले आहेत. या त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही बघा की आपण म्हणत असेल तर तीन तलाकचा विषय असेल, राम मंदिराचा विषय असेल, तीनशे सत्तर कलमाचा विषय असेल, सगळे सगळ्याच्या सगळे विषय सुटावे झालेले आहेत. जम्मू काश्मीरचा विषय गेली साठ वर्ष म्हणजे भिजत पडला होता. त्या पद्धतीने आपण म्हणत होतो की अखंड भारताचं स्वप्न हे आपण बघितलं होतं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ज्यांचं आपण पूजन करतो कायम, एकोणीसशे त्रेपन्नमध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी या केंद्रामध्ये मंत्री होते. इतिहास माहिती नसेल तर मी मुद्दामून सांगतोय, एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यावेळी कार्यकाळामध्ये आमचे श्यामाप्रसाद मुखर्जी त्या कार्यकाळामध्ये मंत्री होते. आणि जेव्हा त्यांना सांगितलं की जम्मू काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक नाहीये, जम्मू काश्मीरमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला पासपोर्ट लागेल, पासपोर्ट काढल्याशिवाय तिथं जाणं येणार नाहीये. आणि त्या ठिकाणी दोन संविधान म्हणजे दोन प्रधान आणि दोन निशाण, आपल्या भारत देशाचाही तिरंगा लागणार आणि जम्मू काश्मीरचाही लागणार. आमच्या भारत देशाचंही संविधान बघणार, त्यांचं वेगळं संविधान असणार, त्यांचा मुख्यमंत्री जो आहे त्यांना प्रधानमंत्री म्हणणार आणि आपलंही प्रधानमंत्री. अरे दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा नहीं चलेगा ही घोषणा देत देत श्यामाप्रसाद मुखर्जीने आपल्या मंत्रिपदाचं रेजिग्नेशन दिलं आणि ते त्याच दिवशी जम्मू काश्मीरमध्ये विदाऊट पासपोर्ट त्यांना एंट्री केली.
अरे एखाद्या एवढ्या मोठ्या नेत्याला त्याच दिवशी तिथे अरेस्ट होते आणि जम्मू काश्मीरच्या त्या कैदरीत्या कैदमध्ये त्यांचा गूढरित्या मृत्यू झाला. त्या दिवशीपासून भारतीय जनता पार्टीने ठरवलं की जम्मू काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक व्हायला पाहिजे आणि दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा नहीं चलेगा ही घोषणा देत देत गेली साठ वर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कितीतरी वेळा त्या जम्मू काश्मीरच्या तिरंगे लाल चौकामध्ये तिरंगा तिरंगा फडकवण्यासाठी गेलेत. मी स्वतः विटनेस आहे. दोन हजार तेरा मध्ये मी स्वतः जम्मू काश्मीरमध्ये मला स्वतः अरेस्ट झालेली आहे. दोन हजार अठरा पर्यंत तिथं जम्मू काश्मीरच्या त्या लाल चौकामध्ये तिरंगा लागत नव्हता. अमितभाई शाह आणि माननीय मोदीजी यांनी तीनशे सत्तरावं कलम हटवलं आणि परत एकदा सिद्ध करून दाखवलं की जम्मू काश्मीर आणि जम्मू काश्मीर हा या देशाचा अविभाज्य घटक आहे, हे परत एकदा सिद्ध केलं. यहीं पे एक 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 प्रधान एक विधान एक निशान हे सिद्ध करून दाखवलं. अशा पद्धतीने देशाचे विविध प्रश्न विविध प्रश्न जे आहेत माननीय मोदीजींनी सोडवलेत. अरे गेले रामलल्लाचं रामलल्लाचं मंदिर व्हावं हे आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं. पिढ्यानपिढ्या म्हणजे ती कारसेवक असेल, कितीतरी जणांचे प्राण अर्पण झाले. तो ढाचा करत असता, ढाचा खालती खेचत असताना म्हणा किंवा बाकी कारणासाठी कितीतरी जणांना अरेस्ट झाली, कितीतरी जणांचे प्राण गेले. गेली पाचशे वर्ष आपण वाट बघत होतो रामलल्लाचं दर्शन घ्यायला जाल. रामलल्ला वही हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. काँग्रेसवाले काय विचारत होते माहितीये का? अरे मंदिर वही बनाएंगे, तारीख कब बताएंगे. मी त्यांना सांगायला आलोय, मंदिर वही बनाया, तारीख वो बाईस तारीख थी, उस दिन हम मंदिर बनाया. अरे हे माननीय मोदीजी आहेत, ते राम मंदिर नाही राष्ट्र मंदिर आहे. आपल्या सर्वांना त्याचा अभिमान आहे आणि त्या राष्ट्र मंदिराच्या दर्शनासाठी आपण आपल्यातले कितीतरी कार्यकर्ते गेले असतील, यापुढेही जाण्याचा योग आपल्याला येईल. अशा पद्धतीने या देशातले विविध प्रश्न, अरे तीन तलाकचा प्रश्न, तलाक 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 म्हणून त्या आपल्या बहिणीवरती अन्याय करणारे कितीतरी लोक होते, त्यांचा तो अन्याय खाली करून तीन तलाक रद्द करण्याचं काम जर कोणी केलं असेल माननीय मोदीजीने केलेलं आहे. एवढी वर्ष फक्त सांगत होते थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन देणार, थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन देणार. माननीय मोदीजीने थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन महिला विधेयक अधिनियम पास करून थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलेलं आहे. हे फक्त सांगत नाही, मोदीची गॅरंटी आहे. आज एकच गॅरंटी चालते, ती मोदी की गॅरंटी. तुम्ही बघा, कारण या पूर्ण देशामध्ये आणि कुणाचीही गॅरंटी, कोणच गॅरंटी, कशाचीच गॅरंटी देत नाहीये. त्यामुळे मी सांगतोय, माझ्या सगळ्या या मतदारसंघातल्या भाऊ आणि बहिणींना मी सांगायला आलोय की माननीय मोदीजी चार पिलरवरती हा देश चालवायचं बघतात. एक नारी शक्ती, दुसरी युवा शक्ती, तिसरी किसान शक्ती, चौथं गरीब कल्याण.
आणि नारी शकत नारी शक्ती म्हणत असताना त्या नारीला वंदन करण्यासाठी थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन असेल, तीन तलाक असेल, टॉयलेटपासून घर देण्याचं काम असेल, कुणासाठी दिलं? महिला भगिनीसाठी दिलं. मुद्दामून बघा, सगळ्या योजना जर असेल त्या महिलांच्या भोवती कॉन्सन्ट्रेटेड आहेत. अरे लाल किल्ल्यावरती जेव्हा एखाद्या टॉयलेटच्या बद्दल भाषण होतंय किंवा लाल किल्ल्यावरती त्यांचं भाषण महिला सशक्तीकरणासाठी वेगवेगळ्या गोष्टी ज्या केल्या जातात त्याच्यावरती माननीय मोदीजी बोलतात. किती नारीचा सन्मान करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजींनी केलं. जेव्हा आम्ही युवा शक्तीच्या वरती सांगतोय तेव्हा युवा शक्ती जेव्हा आपण म्हणतोय की या देशातला युवक म्हणजे आज आझादी का अमृतकालमध्ये असलेला वीस वर्षाचा युवक हा आपला विकसित भारताचा खऱ्या अर्थाने नागरिक असणार. स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, फिट इंडिया असेल, या सगळ्या योजना जर कोणा कोणी काढल्या असेल माननीय मोदीजीने युवकांना समोर ठेवून काढल्या. आणि प्रत्येक ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्टमध्ये कॉलेज म्हणा, प्रोफेशनल कॉलेज व्हावी, I I T आयपासून I I टीपर्यंत प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजींनी केली. ही खरी युवा शक्ती आहे, युवा ताकद आहे. या युवासाठी, महिलांसाठी मागच्या साठ वर्षामध्ये काँग्रेसने एकही योजना राबवली नाही. किसान कल्याण, चौथी शक्ती मी सांगतो किसान शक्ती. किसान आपला अन्नदाता आहे, आपल्यासाठी जो कष्ट करतोय तो किसान आहे आणि त्यासाठी किसान सन्मान निधी असेल किंवा किसान इन्शुरन्स योजना असेल आणि त्याच्या पुढे जाऊन सॉइल हेल्थ कार्ड असेल. अरे आजपर्यंत आपल्याकडे आपलं हेल्थ कार्ड नव्हतं, माननीय मोदीजीने त्याला सॉइल हेल्थ कार्ड देण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजीच्या सरकारने केलेलं आहे. ही किसान शक्ती आहे. आणि सर्वात शेवटी द गरीब कल्याण, या पूर्ण देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये एकही दिवस एकही माणूस म्हणजे उपाशी झोपला नाही पाहिजे, त्याला दोन वेळचं अन्न मिळावं म्हणून तर गरीब कल्याण वन नेशन वन रेशन या योजनेच्या अंतर्गत त्याला फुकट रेशन कोटा द्यायचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजीने केलेलं आहे. हे गरीब कल्याण आहे. पुढच्या पाच वर्षासाठी, अरे या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालून वरती आणण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदीजीने केलेलं आहे. मित्र हो, आणि एवढं सगळं करत असताना माननीय मोदीजी विकसित भारताचं स्वप्न पुढे बघतात की पुढच्या पंचवीस वर्षामध्ये हा देश कुठं असेल हे स्वप्न माननीय मोदीजी बघतात. आणि त्याचसाठी परत एकदा माननीय मोदीजींना विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि माननीय मोदीजींना नवभारत निर्माण करण्यासाठी, आत्मनिर्भर भारत करण्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्यांची ताकद माननीय मोदीजींना पाहिजे, तुम्हा आम्हा सगळ्यांचा साथ मोदीजींना पाहिजे आणि तोच मागण्यासाठी मी इथं आलोय. आणि ते करण्यासाठी आपल्याला एक दोन तास काम करावं लागेल, चार तास काम करावं लागेल, थोडंसं जास्त काम करावं लागेल. कोण लढणार काय लढणार हे माहीत नाही, पण कमळाचा वट कमळाला निवडून आणायला पाहिजे. करणार की नाही आपण सगळेजण? करणार की नाही? करणार असेल तर माझ्याबरोबर भारत माता की, भारत माता की, वंदे भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अब की बार, अब की बार, फिर एक बार, मोदी जी आप आगे बढ़ो.
मोदी जी आप आगे बढ़ो. खूप खूप धन्यवाद. आम्ही येऊन खालच्या सीट.